हाय हॅलो नमस्ते, मी Swati Swati Sandbhor YouTube channel तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तीच तीच फ्लावरची भाजी खाऊन कंटाळलात का? तर चला आज मी तुमच्यासाठी एकदम वेगळ्या पद्धतीने फ्लावरची रेसिपी दाखवणार आहे. तो व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनलवर नवीन आला असेल ना तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी फ्लावर घेतलेले आहेत. आपल्याला फ्लावरचे तुकडे करून घ्यायचे आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. खूप जास्त बारीक करू नका. इथे मी मोठे मोठेच फ्लावरचे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे मी एक बटाटासुद्धा घेतलेला आहे. तर आपल्याला बटाटासुद्धा या रेसिपीमध्ये वापरायचा आहे. काही जण म्हणतात की फक्त फ्लावरची भाजी केली की उग्र वास येतो का, तर असं अजिबातसुद्धा होत नाही. तर मी तुम्हाला जी स्टेप पुढे दाखवणार आहे ती फॉलो करा, अजिबातसुद्धा फ्लावर हा उग्र लागत नाही. तर म्हणून म्हणते व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. तर इथे पाहू शकता तुम्ही आपला फ्लावर सगळा कट करून झालेला आहे. त्यानंतर इथे मी बटाटासुद्धा कट करून घेते. आपल्याला चौकोनी फोडी या बटाट्याच्या करून घ्यायच्या आहेत. खूप जास्त मोठ्या फोडी करू नका, कारण फ्लावर लगेच शिजला जातो आणि बटाट्याला फ्लावरपेक्षा थोडासा वेळ लागेल, त्यामुळे छोट्या छोट्या फोडी आपल्याला बटाट्याच्या करून घ्यायच्या आहेत. तरी ते पाहू शकता तुम्ही बटाटासुद्धा कट करून घेतलेला आहे आणि फ्लावरसुद्धा कट झालेला आहे. तर एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि दोन पाण्याने हा फ्लावर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर चला फ्लावर मी धुवून घेते. त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे. इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं वापरलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पाच ते सहा हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या घातल्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि पाणी घालून आपल्याला ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर तुम्ही या रेसिपीसाठी शक्यतो ओलं खोबरं वापरा, नसेल तर सुक्कं खोबरं वापरलं तरी काही हरकत नाही. तर चला वाटण तयार झालेलं आहे. तर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे. त्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याचे आपल्याला पानं घालायचे आहेत. कढीपत्ता आणि जिरे तडतडल्यानंतर आपण ते बटाटा आणि फ्लावर स्वच्छ धुवून घेतला होता तो फ्लावर घालायचा आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं की तुम्ही म्हणता की फ्लावर उग्र लागतो, तर असं अजिबातसुद्धा होत नाही. ही स्टेप तुम्ही फॉलो करा. तेलामध्ये थोडंसं जिरं घालायचं, कढीपत्ता आणि डाग पडेपर्यंत आपल्याला हा फ्लावर परतवून घ्यायचा आहे. त्यांनी अजिबात फ्लावर उग्र लागत नाही. मी खूप साऱ्या फ्लावरच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. त्या व्हिडिओला मला खूप साऱ्या कमेंट आल्या की ताई फक्त फ्लावरची भाजी केली की फ्लावर उग्र लागते, तर असं अजिबातसुद्धा होत नाही. तर मला म्हणतात की वटाणा घाला किंवा बटाटा घाला, पण अजिबातसुद्धा फ्लावर हा उग्र लागत नाही तुम्ही ही स्टेप फॉलो केली तर.
तर इथे पाहू शकता तुम्ही, मी डाग पडेपर्यंत फ्लावर हा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मीडियम साईजचा कांदा इथे मी बारीक कट करून घेतला होता, तर आपल्याला कांदा घालायचा आहे आणि तेलावर व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही कांदा परतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक छोट्या आकाराचा टोमॅटोसुद्धा घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा तेलावर अगदी एक मिनिटभर परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते आपल्याला वाटण घालायचं आहे कांद्यावर आणि टोमॅटोवर, आणि वाटणसुद्धा तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल ना हो, तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तुम्ही जर या पद्धतीने फ्लावरची भाजी केली ना हो, तर नको नको म्हणणारे सुद्धा आवडीने खातील, एवढी मस्त चवीची भाजी तयार होते. तर इथे पाहू शकता तुम्ही वाटणसुद्धा तेल सुटेपर्यंत परतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला गोडा मसाला घालायचा आहे. गोडा मसाल्याच्या ऐवजी कोणताही गरम मसाला घातला तरी चालणार आहे, पण शक्यतो गोडा मसाला असेल तर गोडा मसाला तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर हळद आणि गोडा मसाला घातल्यानंतर आपल्याला परत मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण बटाटा आणि फ्लावर तेलावर परतवून घेतला होता, आपल्याला फ्लावर घालायचा आहे आणि व्यवस्थित हा वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. रंगसुद्धा भाजीला किती सुंदर आलेला आहे तुम्ही पाहू शकता. तर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. इथे मी फ्लावर परतत असताना पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर शक्यतो कोणतेही रस्सा भाजी करायची असेल तर त्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं. तर इथे मी गरजेनुसार पाणी घालते, परत व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तुम्हाला जर अगदी ही भाजी थोडीशी लपथपीत हवी असेल तर यामध्ये कमी पाणी घालू शकता. इथे मला थोडीशी ग्रेव्ही हवी होती म्हणून मी या ठिकाणी पाणी घातलेलं आहे. तर पाणी घातलं, व्यवस्थित मिक्स केलं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत एकदा इथे मी मिक्स करून घेते आणि त्यावरती आपल्याला झाकण ठेवून फ्लावर आणि बटाटा शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ लागणार नाही बटाटा आणि फ्लावर शिजायला, अगदी पाच ते सहा मिनिटात फ्लावर बटाटा मस्त हा शिजल्या जाईल. तर चला इथे मी झाकण ठेवते आणि फ्लावर आणि बटाटा शिजवून घेते. तर इथे पाहू शकता तुम्ही फ्लावर आणि बटाटा मस्त असा शिजलेला आहे. तर मी ते झाकण काढते आणि तुम्हाला दाखवते बटाटासुद्धा अगदी मस्त शिजलेला आहे. परत एकदा इथे मी मिक्स करून घेते. तुम्ही जर या पद्धतीने फ्लावरची भाजी केली ना हो, तर तुम्ही हीच पद्धत वापरून कराल, एवढी मस्त चवीची भाजी तयार होते. आणि तीच तीच फ्लावरची भाजी खाऊन कधीतरी कंटाळासुद्धा येतो, मग काहीतरी वेगळं केलं की सगळेजणच आवडीने खातात.
तर इथे पाहू शकता तुम्ही, बटाटा मी तुम्हाला दाखवलेला आहे, व्यवस्थित शिजलेला आहे आणि फ्लावरसुद्धा शिजलेला आहे. तर एका प्लेटमध्ये ही मी भाजी काढून घेते. तुम्ही ही भाजी भाकरीसंग चुरूनसुद्धा खाऊ शकता, खरंच अगदी मस्त लागते. तुम्ही ही रेसिपी केल्यानंतर मला कमेंट करा की तुमची ही भाजी कशी झाली. तर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, तर त्यामध्ये ही मी भाजी काढून घेते. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.